नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय गजानन. मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo sambhvami या चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही? नक्कीच आनंदात असणार आणि स्वामी नामामध्ये दंग असणार. आपण रोज देवपूजा करतो, देवाची आराधना करतो, प्रार्थना करतो, तर आपल्याला काही दैवी संकेत मिळत असतात. तुम्हाला ते मिळाले आहेत का? जेव्हा आपल्या घरामध्ये देवाचा वास असतो तेव्हा आपल्याला काही संकेत मिळत असतात. देवांचा आपल्या घरामध्ये वास आहे, देव आपल्या सोबत आहेत याचे काही संकेत असतात. तर काय आहेत ते संकेत, तोच आपला आजचा व्हिडिओचा विषय असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि व्हिडिओ बघत असताना तुम्हाला कुठले दैवी संकेत मिळाले आहेत का, तुमचे अनुभव लिहायला विसरू नका. जेव्हा आपल्या घरामध्ये देवाचा वास असतो तेव्हा आपल्याला सकाळी सकाळी काही संकेत मिळतात. तुम्हाला रोज सकाळी हे संकेत मिळत असतील तर समजून जावे की तुमच्या घरामध्ये देवाचा वास आहे. तर काय आहेत ते चिन्ह, आपण याबद्दलच जाणून घेणार आहोत. देवाला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारच्या पूजा आणि उपवास करतात. सकाळ संध्याकाळ देवाजवळ दिवा लावण्यापासून अन्नदानापर्यंत अनेक गोष्टी आपण करत असतो, जेणेकरून देवाचे आशीर्वाद आपल्यासोबत राहतील आणि त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्या घरावरती, कुटुंबावरती हा सदैव राहील. आपल्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारची समस्या येणार नाही. आपण सर्वजण जाणतो की देवाची पूजा आराधना केल्याने ते आपल्यावर प्रसन्न होतात, परंतु तुम्हाला माहित आहे का की देव याबद्दल आपल्याला इशारा देखील देतात, परंतु आपण ते समजण्यास सक्षम असतो का? देवांचे विशेष आशीर्वाद, त्यांची कृपादृष्टी आपल्यावरती आहे हे आपण जाणण्यास सक्षम असतो का? जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा तुमच्या घरात देवांचा वास असतो. प्रत्यक्ष असो किंवा अप्रत्यक्षरित्या आपल्या घरामध्ये देवाचा वास असतो आणि तो आपल्याला नक्कीच जाणवतो. काही वेळा आपण ते पाहण्यास सक्षम देखील असतो. आपल्याला काही काही गोष्टींमधून कधी कधी कळतं की खरंच आपण एखादी गोष्ट बोललेली असते आणि लगेचच ती घडते. अनेक वेळा असे घडते की देव तुमच्या घरात वास करतो, पण तुमच्या काही चुकांमुळे, तुमच्या काही कर्मामुळे तो परत जातो. कारण त्यावेळी लोक अनेकदा ही चूक करतात. अनेक लोक आहेत ज्यांच्या घरी देव राहतो पण त्यांना याची जाणीवच नसते आणि ते स्वतःच त्यांचा अपमान करून त्यांना परत देखील पाठवतात. आणि काही लोकांचं असंही म्हणणं असते की मी रोज देवपूजा कर सेवा करतो तरी देखील माझ्या समस्या सुटत नाही, माझ्या अडचणी ह्या दूर होत नाही. तर आपण शंकाविरहित मनाने देवाची सेवा करायला पाहिजे, जेणेकरून देव हे सदैव आपल्यावरती प्रसन्न राहतील. तर असेच काही लक्षणं आहेत ज्यामुळे आपल्याला कळेल की आपल्या घरामध्ये देवांचा वास आहे, देव आपल्या सतत सोबत आहे. जेव्हा तुम्ही रात्री झोपलेला असता आणि तुम्हाला अचानक सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती जाग येते आणि तुम्हाला एखादं जर स्वप्न पडलं असेल की तुम्ही मंत्रोपचार करताय किंवा तुम्ही देवाची पूजा करताय, तर हे देखील सूचक असते की तुमच्या घरामध्ये देवाचा वास आहे. आणि ज्यांना ब्रह्ममुहूर्तावरती खूप लवकर जाग येतो आणि त्यानंतर झोप लागत नाही, दुसऱ्या दिवशी तुम्हाला ऑफिस आहे, तर तुम्ही थोडा वेळ मेडिटेशन हे करा. तुम्ही जिथे तुमच्या बेडवर बसले आहे तिथेच मेडिटेशन करा, ध्यानधारणा करा. तुमचे जे कोणते इष्टदेव असतील, तुमचे जे कोणी इष्टदेव असतील त्यांचा मंत्राचा तुम्ही जप करा, त्यांचं नामस्मरण करा. असे केल्याने देखील तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. आणि जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शंख मंत्राचा घंटाचा आवाज येत असेल किंवा तुमच्या कानी राम राम हे शब्द पडत असतील तर तुम्ही समजून जावं की आपल्या घरामध्ये देवाचा वास आहे, देव आपल्या सोबत आहे, हे सांगणारे हे दुसरं लक्षण असते. पुढचं लक्षण असं आहे की जेव्हा तुम्ही सकाळी आंघोळ करून येता तेव्हा तुम्हाला एक सुगंध येतो आणि हा सुगंध कुठल्याही परफ्यूमचा नसतो किंवा कुठल्याही अत्तरचा नसतो आणि घरामध्ये तुम्हालाच फक्त तो सुगंध, जेवढे तुम्ही तुमच्या देवघराच्या जवळ जाल तेवढा तो सुगंध वाढत चालतो. तुम्हाला समजून जायचं आहे की हा सुगंध आपल्या घरातील देवदेवतांचा आहे. या उलट जर का आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल तर आपल्या घरामध्ये दुर्गंधी येते. तर तुम्हाला जर का सुगंध येत असेल तर हे लक्षण आहे की तुमच्या घरामध्ये देवाचा वास आहे, तुमच्यासोबत देवी शक्ती आहे. जेव्हा तुम्ही पूजेला जाल तेव्हा त्याच वेळी जर का तुमच्या समोर कोणी आलं, म्हणजे कुत्रा, मांजर, गाय किंवा अन्य कोणी एखादा प्राणी आला किंवा एखादे साधू तुमचे दारी येत असतील आणि आठवड्यातून हे वारंवार घडत असेल, तुमच्या पूजेच्याच वेळी येत असतील तर याचा अर्थ असा तो तुमचे दार ठोठावत आहे आणि तो तुमच्याकडे येत आहे. आपल्याला माहित आहे की गायीमध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असतो आणि कुत्रा हे भैरव बाबांचे रूप आहे. त्यामुळे कोणी भिकारी कोणत्या रूपामध्ये आपल्याकडे येईल हे आपण सांगू शकत नाही. त्यामुळे एखादा भिकारी जरी तुमच्याकडे आला तर तुम्ही कोणालाही हाकलून न देता त्यांना पोटभर अन्न हे नक्की द्यावं. पैसे किंवा इतर गोष्टी दान करणे ही वेगळी गोष्ट आहे, पण सर्वात श्रेष्ठ हे अन्नदान आहे. त्यामुळे तुमच्याकडे तुमच्या दारामध्ये कुणी जरी आलं तरी सुद्धा तुम्ही त्यांना थोडंसं खायला अन्न आणि पाणी हे नक्की द्यावं. तुम्ही रात्री झोपता तेव्हा तुम्हाला वारंवार काही स्वप्न पडत असतील, स्वप्नामध्ये तुम्हाला मंदिर किंवा देवाच्या मूर्तीचे फोटो दिसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला देवाचे आशीर्वाद मिळणार आहेत. अनेक वेळा असे घडते की आपण एखादी गोष्ट करतो, ती घेण्यासाठी पुढे जातो, पण आपल्या मनामध्ये त्याबद्दल काहीतरी शंका येते आणि सर्व काही सुरळीत असताना आपण ती कृती करण्यापासून थांबतो. ज्या लोकांवरती देवाचा आशीर्वाद आहे, मग ते श्रीमंत असो किंवा गरीब, त्यांना सर्वत्र आदर मिळतो. जर कोणी कमी काम करूनही त्यांना यश मिळत असेल तर समजून जायचं की त्यांच्यावरती देवी कृपा आहे. देव ज्यांच्यावर प्रसन्न होतात त्यांचे सर्व संकटापासून तो रक्षण करतो. प्रत्येक स्थितीमध्ये तो व्यक्ती आनंदी राहतो. त्यांच्यावर किती जरी दुःख आले, संकट आली तरी ते नेहमी आनंदी राहतात आणि त्या संकट समस्याला ते घाबरत नाही. त्या अडचणीवरती ते हसत हसत मात करतात. तुम्हाला माहित आहे का, घुबड पाहणे हे शुभ लक्षण मानले जाते. हिंदू धर्मामध्ये घुबडाला खूप महत्त्वाचा दर्जा देण्यात आला आहे. घुबड हे माता लक्ष्मीचे वाहन आहे. त्यामुळे कुठेही तुम्हाला जर घुबड दिसले तर ते शुभ मानावे. जर तुम्हाला अचानक कुठेतरी घुबड दिसले तर समजून जा की तुमच्यावरती माता लक्ष्मीची लवकरात लवकर कृपा होणार आहे आणि तुमच्या घरी लक्ष्मी ही लवकरात लवकर येणार आहे. ज्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो किंवा ज्या घरामध्ये देवांचा वास असतो तिथल्या लोकांच्या सवयीमध्ये बदल होतो, त्यांच्या वागण्या बोलण्यामध्ये देखील बदल होतो, खाण्यापिण्याच्या सवयीमध्ये देखील बदल होऊ लागतात. लोक हे जास्तीत जास्त अध्यात्माकडे वळतात, नामस्मरणाकडे वळतात. जे कोणी मांसाहार करत असतील, अनेक विविध व्यसनं करत असतील, त्या सर्वांपासून त्यांची वृत्ती ही परावृत्त होऊ लागते. अध्यात्मामध्ये त्यांचं मन जास्त रमायला लागते, त्यांचा कल हा अध्यात्माकडे जास्त वळतो, पोथी वाचण्याकडे त्यांचा कल वाढतो, नामस्मरणाकडे त्यांचा कल हा वाढू लागतो. धनाची देवी माता लक्ष्मी, तिला स्वच्छता खूप आवडते आणि ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मीचा वास हा कायमस्वरूपी असतो आणि झाडू देखील माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे.
तर ज्या घरामध्ये स्वच्छता असते, जिथे स्वच्छतेचा वास असतो, तिथे माता लक्ष्मी अखंड अविरतपणे वास करत असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये शंखाला देखील महत्त्वाचे स्थान आहे. इतकंच नाही तर शंखाचा आवाज खूप शुभ मानला जातो. त्यामुळे शुभ प्रसंगी शंखनाद करणे हे जरुरी असते. सकाळी उठल्यावर शंखाचा आवाज ऐकू येत असेल तर ते शुभ लक्षण आहे असे समजावे. सकाळी उठल्यानंतर शंखध्वनी ऐकणे हे आपल्या घरात देवी लक्ष्मीचे आगमन दर्शवते. त्यामुळे तुम्ही पूजेमध्ये शंखनाद हा अवश्य करावा आणि कुठल्याही विशेष प्रसंगी पूजेमध्ये तुम्ही शंखनाद हा करावा. तसंच तुम्ही जेव्हा घराच्या बाहेर पडतात तेव्हा तुम्हाला नीलकंठ पक्षी जर दिसत असेल तर समजून जा की देवाने तुमचे ऐकले आहे, तुमची मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. नीलकंठ पक्षाचे दर्शन हे महादेवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. जर तुमच्या घरासमोर पांढरी गाय वारंवार येत असेल आणि ती गाय तुमच्या घरासमोर तिच्या वासराला दूध पाजत असेल तर त्यामुळे तुमच्यावर देवी देवतांचा कृपा आशीर्वाद हा स्पष्ट होतो आणि हे सूचित करते की तुमची प्रार्थना लवकरच यशस्वी होणार आहे आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होणार आहेत. देव तुमच्या सर्व संकटाचा आणि वाईट दिवसाचा अंत करणार आहे. तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराभोवती जर पक्ष्यांनी घरटे बनवले असेल तर ते खूप शुभ लक्षण आहे. तुमची पूजा यशस्वी झाल्याचा हा पुरावा आहे. पक्ष्यांना आणि त्यांच्या बाळांना चुकूनही त्रास देऊ नका, त्याऐवजी त्यांच्यासाठी अन्न आणि पाणी ठेवा. पूजा करताना जर तुम्ही भावूक होत असाल, तुमच्या डोळ्यातून जर अश्रू वाहू लागत असतील तर हे लक्षण आहे की देव तुमच्या हृदयामध्ये आहे आणि देवाने तुमचे गाऱ्हाणे ऐकले आहे. जर तुम्ही सकाळी पूजेनंतर बाहेर गेलात आणि तुम्हाला जर का माकडाचा कळप दिसला तर तुम्ही समजून जा की देव तुमच्यावरती कृपाळू आहे आणि देवाचा आशीर्वाद तुमच्यासोबत आहे. तुम्ही त्या माकडांना काहीतरी खायला देण्याचा नक्की प्रयत्न करा. जेव्हा तुम्ही देवपूजा करता आणि देवाजवळ तुमचा दिवा लावलेला असतो, त्या दिव्याच्या वातीमध्ये जर का तुम्हाला फुल दिसलं किंवा वात थोडीशी फडफडत असेल तर तुम्ही समजून जा की देवाने तुमचं गाऱ्हाणं ऐकलं आहे. आणि जेव्हा तुम्हाला सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती ऑटोमॅटिक जाग येते तेव्हा देखील हे एक दैवी संकेत असते की तू लवकर उठ आणि माझ्या पूजेला लाग. हा देखील एक दैवी संकेत असतो. आपण मनामध्ये एखादी इच्छा ही व्यक्त करतो की ही इच्छा माझी पूर्ण व्हायला हवी आणि ती इच्छा लगेचच पूर्ण होते, तर समजून जायचं की आपल्यावरती देवांचा आशीर्वाद आहे, आपल्यासोबत देवी शक्ती आहे. आणि एखाद्या वेळी असं देखील होतं की आपण एखादी गोष्ट बोलतो आणि समोरचा व्यक्ती लगेचच बोलतो की तुझी ही इच्छा शंभर टक्के पूर्ण होणार, तर समजून जायचं की समोरच्या व्यक्तीच्या रूपामध्ये देवच आपल्याला ती आपली इच्छा सांगत असतो आणि आपलं भविष्य सांगत असतो की ही तुझी इच्छा पूर्ण होणार. तो व्यक्ती भगवंताची खूप भक्ती करतात, त्यांची उपासना करतात, त्या व्यक्तींवरती देवाचा आशीर्वाद हा नेहमी करता राहतो. आणि अशा वेळी जर एखादी गोष्ट आपण बोलली तर ती लगेचच पूर्ण होते, तर अशा लोकांवरती देवाचा आशीर्वाद असतो, त्यांची वाचा सिद्ध झालेली असते, त्यांच्यावरती सरस्वती मातेचा आशीर्वाद असतो. हा देखील एक दैवी संकेत. त्यामुळे असं म्हणतात की आपण नेहमीच चांगलं बोलावं, चांगलं ऐकावं. ज्या व्यक्तींना सकाळी तीन वाजून वीस मिनिटांनी जाग येते त्या व्यक्तींवरती भगवंताची विशेष कृपा असते.
कारण की या ब्रह्ममुहूर्तावर देवदेवतांची शक्ती ही विशेष जागृत झालेली असते. यावेळी जर का तुम्ही भगवंताची प्रार्थना केली, भगवंताची आराधना केली तर त्यांची विशेष कृपा तुमच्यावरती राहील. आणि देवदेवतांकडून तुम्हाला जे काही वरदान मिळेल ते कधीही रिकामा जाणार नाही आणि तुमची प्रार्थना ही नक्कीच पूर्ण होईल. तुमच्या आयुष्यामध्ये जर एक चांगला जीवनसाथी असेल तर त्यामुळे तुमचं आयुष्य हे संपूर्ण आनंदी होऊन जाते. त्या उलट जर का तुमच्या आयुष्यामध्ये वाईट जीवनसाथी असेल तर तुमचं आयुष्य संपूर्ण हे संकटाने भरून जाते. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये चांगला जीवनसाथी असणं देखील खूप महत्त्वाचं आहे. आणि एक प्रकारची ही दैवी कृपाच आपल्यावरती असते की आपल्या आयुष्यामध्ये चांगला जीवनसाथी आहे. आपल्या आयुष्यामध्ये चांगले मुलं असणे देखील खूप महत्त्वाचे आहे. मुलं हे विद्वानसोबत सुसंस्कारी असणे देखील खूप महत्त्वाचे आहे. आपण बघतो की अनेक जण हे आपल्या मुलांमुळेच दुःखी असतात. तर आपल्या आयुष्यामध्ये जर का चांगले मुलं असतील, ते सुसंस्कृत असतील तर हे देखील एक दैवी संकेत आहे की देव तुमच्या सोबत आहे. त्यासोबतच आपले आरोग्य चांगले असणे देखील महत्त्वाचं आहे. जर किती जरी पैसा असेल आणि आपलं शरीर जर का चांगलं नसेल तर तो पैसा आपल्या काही कामाचा पडत नाही. त्यामुळे आपलं एक उत्तम आरोग्य हे देखील लक्षण असते की देवाची आपल्यावरती कृपा आहे. त्यासोबतच ज्या व्यक्तींचे रागावर नियंत्रण असते, ज्यांचे मन शांत असते, व्यक्ती शांत राहतो आणि प्रत्येक प्रसंगाला सामान्य पद्धतीने कसे सामोरं जायचे हे तो जाणतो. अशा लोकांवरती भगवंताचा हात असतो, भगवंताची कृपा त्यांच्यावरती असते. आपल्याला कधीही कुणाकडे काही मागण्याची गरज पडत नसेल तर समजून जावं देवाची कृपा आपल्यावरती आहे. आपले मुले हे चांगले असतील, आज्ञाधारक असतील, आपल्या घरामध्ये सगळं काही उत्तम सुस्थितीमध्ये चाललं असेल, सगळं काही बॅलन्समध्ये चाललं असेल, आपलं आरोग्य चांगलं असेल, आपल्याकडे पैसे तर खूप असतात, परंतु एक उत्तम आरोग्य हे पैशापेक्षाही खूप महत्त्वाचं आहे. पहिली संपत्ती हे आपलं शरीर आहे. जर आपलं शरीर चांगलं असेल तर आपलं मन देखील चांगलं असतं आणि आपण सर्व आपल्या अवतीभोवती जे लोक असेल त्यांना देखील आपण आनंद देतो. तर हा देखील एक दैवी संकेत असतो की आपलं आरोग्य चांगलं आहे, आपल्या कुटुंबाचं आरोग्य चांगलं आहे. हा देखील एक संकेत आहे की देवांचा आशीर्वाद आपल्यावरती आहे. देव आपल्याला कधीच त्याच्या मूळ रूपामध्ये दर्शन देत नाही. देव आपल्याला प्रत्येक परिस्थितीमध्ये सांभाळण्यासाठी वेगवेगळे रूप घेऊन येत असतो. कधी माणसाच्या रूपामध्ये देखील तो येतो. आपण खूप अडचणीमध्ये असतो, आपल्याला कधी कधी समस्यांना सामोरे जाण्यासाठी मार्ग सापडत नाही, ती समस्या आपली सुटत नाही. त्यावेळी एखादी व्यक्ती येते आणि लगेचच आपल्याला ती समस्या आपली दूर होते. आपण म्हणतो देखील की तुझ्या रूपाने देवच भेटला. तर देव हा त्याच्या भक्तांना कुठल्याही परिस्थितीमध्ये सांभाळत असतो. प्रत्येक संकटाच्या वेळी देव हा त्याच्या भक्तांच्या सोबत असतो. तर हा देखील एक दैवी संकेत असतो की भगवंत आपल्या सोबत आहे. देव हा नेहमी आपल्या सोबत असतो. आपण आपल्या देवाच्या बरोबरीने काही लोकांना मानतो, जसे आपले पालक असतील आणि आपले गुरु असतील, यांना आपण आपल्या देवाच्या बरोबरीने मानतो. जर का तुम्ही पूजा करत असाल आणि तेव्हा जर का एखादं फूल पडलं, एखादा हार पडला, एखादा तुम्हाला चांगला आवाज आला तर तुम्ही समजून जायचं की देवाचा आशीर्वाद तुमच्यावरती आहे आणि तुमची इच्छा ही लवकरच पूर्ण होणार आहे. आपण जेव्हा देवाची खूप उपासना करतो, भक्ती करतो, आराधना करतो, तेव्हा आपले रखडलेले काम हे पटापट पूर्ण होऊ लागतात.
तेव्हा समजून जायचं की देव आपली इच्छा पूर्ण करतो आहे आणि देवाचा आशीर्वाद हा आपल्यासोबत राहणार आहे. त्यामुळे आपण भगवंत नामामध्ये सदैव दंग राहावे. जेव्हा एखादा शुभ प्रसंग असतो किंवा एखादा सणवार असतो तेव्हा तुमच्या दारावरती जर कोणी भिकारी काही मागण्यासाठी आला तर तुम्ही त्याला अन्नदान नक्की करा, कारण सर्वात श्रेष्ठ हे अन्नदान मा-, मानलं गेलं आहे. आणि आपण स्वतःला भाग्यवान समजावं की आपले हात हे देणाऱ्यांमध्ये आहेत. त्यामुळे जर त्यामुळे जर तुमच्याकडे कधी कुणी काही मागण्यासाठी आलं तर तुम्ही त्याला हाकलून न देता त्याला काहीतरी तुम्ही दान हे अवश्य करा. हा देखील एक संकेत असतो की देव आपल्या पाठीशी आहे. आपल्या घरातली स्त्री, आपल्या घरातली गृहलक्ष्मी जे काही अन्न बनवत असेल ते जर स्वादिष्ट बनत असेल, चवदार बनत असेल तर माता अन्नपूर्णा आपल्यावरती प्रसन्न आहे. माता अन्नपूर्णेचा आपल्या घरामध्ये वास आहे, देवदेवतांचा आपल्या घरामध्ये वास आहे. देवदेवतांचा आपल्या घरामध्ये वास जेव्हा असतो तेव्हा आपल्याला अनेक भविष्यामध्ये घडणाऱ्या गोष्टींचा अंदाज येतो की ही गोष्ट घडणारच आहे, ही गोष्ट अशा प्रकारे होणारच आहे. आपण त्या गोष्टीची खात्री देतो आणि तसंच घडते सुद्धा. जर तुमच्या बाबतीत जर का असं होत असेल की तुम्ही एक अंदाज बांधला आणि तो खरा ठरला, आणि समजून जा की देवाने तुम्हाला दैवी शक्ती प्रदान केली आहे, देवांचा आशीर्वाद तुमच्यावरती आहे. जेव्हा आपल्या घरामध्ये एखादा सुगंध येत असेल, आपल्याला प्रसन्न वाटत असेल आणि आपल्या घरामध्ये फुलं नसतील, काही नसेल तरी सुद्धा आपल्या घरामध्ये एक मंद सुगंध येत असेल तर समजून जावं की देवाचा वास आपल्या घरामध्ये आहे. संकेत तुम्हाला जरी मिळत असतील, या गोष्टी तुमच्यासोबत होत असतील तर तुम्ही समजून जा की तुमच्या घरामध्ये देवाचा वास आहे आणि देवाची कृपादृष्टी तुमच्यावरती आहे. परंतु जर आपण असं मानलं की हे घर आपलं नसून हे घर देवाचं आहे, आपण देवाच्या घरात राहतो, तर अजून सोपं होईल नाही का? ही सृष्टी त्याचीच आहे, हे सर्व काही त्यानेच निर्माण केलं आहे. करता करविता तोच एक स्वामीनाथ या वाक्याप्रमाणे जर का आपण चाललो तर अजून आपल्याला जीवन जगायला सोपं होईल. पण फक्त कर्म करत राहायचं, बाकी सर्व काही त्याच्यावरती सोपून द्यायचं. त्याच्यावरती जर आपण सगळं काही सोपून दिलं तर आपल्याला आपल्या आयुष्यात आपण ज्या इच्छा अपेक्षा ज्या करतो त्यापेक्षाही आपल्याला शंभर पटीने जास्त मिळते. तर तुमच्या घरामध्ये देवदेवतांचा वास असेल, तुम्हाला असं वाटत असेल तर देवदेवतांना अजून प्रसन्न करण्याचा प्रयत्न करा, त्यांची कृपादृष्टी अजून प्राप्त करण्याचा प्रयत्न करा. यासाठी सत्कर्म करा, दानधर्म करा, पूजापाठ करा आणि कुणाचंही मन कधीही दुखू नका, कुणाला एका शब्दानेही वाईट बोलू नका, कुणाशीही वादविवाद घालू नका आणि सगळ्यांना आनंद द्या, म्हणजे आपल्याला देखील आनंद मिळेल. आपला धर्म, आपली संस्कृती कधीही विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. तुम्हाला जर काही अनुभव आला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, मला आवडेल तुमचा अनुभव वाचायला. आणि प्रत्येकाचा अनुभव वेगळा असतो, प्रत्येकाचा देव वेगळा असतो, प्रत्येकाची श्रद्धा वेगळी असते, तर त्यामुळे तुमचे अनुभव मला नक्की लिहा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.